तोलामोलाचे पदाधिकारी आणि गेल्या तीन तासापासून प्र एवढा सण असताना सुद्धा प्रतीक्षेत सगळेजण भाऊंच्या प्रतीक्षेत आहेत असे सगळे माझे बांधवांनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना पाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देते. आजचा हा दिवस फक्त या कार्यालयाचं उद्घाटन नसून तर हा एक दिवस जो आहे हा अगदी महत्त्वाचा आणि दिवस आहे आणि भाजपचे जे काही विचार आहे त्या विचारांचा जो काही पाया आहे तो आणखी भक्कम कसा होईल त्यासाठीचा हा आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. हा दिवस आहे सेवा, समर्पण आणि राष्ट्रभक्तीच्या नवीन प्रवासाचा हा प्रारंभ आहे असं मला वाटतं, कारण भाजपचे विचार जे आहेत ते त्याच पद्धतीचे आहेत आणि या कार्यालयातून सग सर्व जनतेचं ज्या काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या इथून सॉल्व्ह होतील यासाठी यास हा हे कार्यालय आपण उभारलेलं आहे. खरं तर भाऊ, माझे पप्पा असताना जवळजवळ या कार्यालयाला पंचवीस वर्ष झाले. पप्पांनी केवळ एकाच उद्देशाने हे कार्यालय घेतलं होतं की या कार्यालयातून मला वाटतं दोन हजार साली हे कार्यालय घेतलं होतं आणि पंचवीस वर्षापासून या कार्यालयातून या पाचोरा भडगाव मतदारसंघातील जनतेची सेवा होते आहे. आणि मी देखील जेव्हापासून राजकारणात आली तेव्हापासून या कार्यालयातून चांगलेच काम होत आहेत, जनतेची सेवा होते आहे. गेल्या चार पाच वर्षापासून या कार्यालयातून मोतीबिंदू शिबिर मोफत शस्त्रक्रिया होते. जवळजवळ आतापर्यंत तीन हजार रुग्णांचे शस्त्रक्रिया झालेली आहे मोतीबिंदूची. अतिशय मला माहीत नाही पण मला सामाजिक कार्यात जास्त रस असल्यामुळे मला आनंद होतो. दर महिन्याच्या दोन तारखेला आणि इथे पाचोऱ्याला आणि दर महिन्याच्या चार तारखेला भडगावला मोतीबिंदू शस्त्रक्रिया तपासणी शिबिर असतं आणि आपण लगेच दुसऱ्या दिवशी शस्त्रक्रियेसाठी त्या पेशंट्सला नेत असतो. ही जनसेवा असेल किंवा तहसील कार्यालयात काही कामं असतील, छोटे मोठे प्रांत कार्यालयात असतील, असे कामं या कार्यालयातून होत असतात. मी मागच्या दोन तीन वर्षामध्ये अनेक अपंग बांधवांना देखील सायकल वाटप केल्या. हा जनसेवेचा जो काही आहे वृत्ती ती वडिलांपासूनच आल्यामुळे मी ते माझं कार्य हे सतत चालू ठेवलेलं आहे. कार्यालय म्हटल्यानंतर खरं तर कार्यालय बघण्यासारखं आहे, मंगेश दादांचं कार्यालय बघण्यासारखं आहे. अतिशय मी तिथूनच मला खरं प्रेरणा मिळाली की आपण दादांच्या सारखं, पण दादांचं कार्यालय अतिशय मोठं आहे, आपण छोट्याशा याच्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्यासाठी दादांचं सुद्धा मार्गदर्शन लागेलच. आणि भाऊंच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर मला असं वाटतं <clears throat> भाऊ आपण जे काही दवाखान्याचे कामं करतात, मला असं वाटतं एकही पेशंट असा नाही की भाऊंपासून नाराज होऊन जाईल किंवा भाऊंनी कुठे मदत केली नाही असं झालं नाही. त्यामुळे मला ही बाकीची कार्य कामं तर या कार्यालयातून होतीलच, पण दवाखान्याचं सुद्धा कार्य, ती काही जी काही सेवा आहे ती कार्य इथून झालं पाहिजे, त्यासाठी भाऊंची मला मदत लागणार आहे. आपण मार्गदर्शन कराल त्या पद्धतीने आम्ही इथून कार्य चालू ठेवू. भाऊ, खरं तर कार्यकर्त्यांनी, मग ते ग्रामीणचे असतील शहराचे असतील, प्रत्येकाने आपल्या आपल्या वॉर्डातून कोणी रुग्ण असेल किंवा छोटे मोठे काम असतील तर कार्यकर्त्यांनी चल मी तुझं काम करून देतो आणि सरळ त्यांचे कागदपत्र आणून तुम्ही इथे जमा करा. इथे तीन चार लोकांचा स्टाफ असेल, आपण कार्यालयाच्या माध्यमातून त्यांचे सगळे कामं पूर्ण करू, जेणेकरून तुमची कार्यकर्त्यांची कॉलर ताट झाली पाहिजे.
महाजन, दुसरे आपल्या चाळीसगावचे आमदार आणि आपले पाचोऱ्याचे संपर्क प्रमुख म्हणून आमदार, त्यांना आता ताई म्हटल्या ते मंगेश दादा, वैशाली ताई, अमोल भाऊ, संजय नाना, अमोल नाना, मधुभाऊ, के एम पाटील, सुभाष भाऊ आणि सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या ठिकाणी बराच प्रतीक्षेपासून जमलेले सगळे आपले ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते, महिला भगिनी आणि मित्रांनो, पत्रकार बांधवांनो, आज आपल्या या पाचोरा शहराच्या या मध्यवर्ती कार्यालयामध्ये पूर्वी ताईंनी सांगितल्याप्रमाणे तात्या साहेबांपासून कार्य सुरू आहे. मध्यंतरी ताई व्यवसायामध्ये होत्या, परंतु हे कार्यालय ताई दुसरीकडे चाललं गेलं होतं, आपण ते परत घेतलं आणि मग परत घेतल्यानंतर मला वाटतं ताईंनी गोमूत्र शिंपडून मला वाटतं शुद्धीकरण देखील केलं, सत्यनारायण केला, कारण की ह्या कार्यालयामध्ये अनेक प्रकार व्हायचे. आणि आज खरा आम्ही ताईंना धन्यवाद देतो की ताई आमच्यावर हा तुम्ही बोजा टाकला नाही की स्वतःच तुम्ही कार्यालय तयार करून दिलं, म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने मी देखील आपले आभार मानतो. ग्रामीण भागातला कार्यकर्ता इथे आला भाऊ की तहसील कचेरी जवळ आहे, पोलीस स्टेशन जवळ आहे, पंचायत समिती जवळ आहे आणि आम्ही राहतो फार लांब, यायला तिकडे वीस पंचवीस रुपये रिक्षाने लागतात. आणि म्हणून या कार्यालयामध्ये जर येऊन बसलं तर सहज कार्यकर्त्यांच्या भेटी होतील. परंतु काही कार्यकर्त्यांना डायरेक्ट सवय आहे, ते घरीच येतात, त्यांना ठीक आहे इथेही आपण चहा पाण्याची व्यवस्था करू आहेच. तर आज खरोखर आनंद होतोय. आज आपल्यामध्ये बघतो आपण की निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे. आज महायुतीचे सगळे इथले आमदार आहेत, इथे मंत्री महोदय आहेत, दुसरे आमदार पण आहेत आणि आमदार म्हणतात की विरोधी पक्षाला उमेदवार मिळत नाही आणि खरोखर आहे, विरोधी पक्षाला उमेदवारच नाही आहे, ना तुतारीला उमेदवार आहे, ना घड्याळाला उमेदवार आहे, ना मशालला उमेदवार आहे. परंतु आपण महायुतीत आहोत, आपल्याकडे उमेदवार आहेत. भारतीय जनता पक्ष या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये इतका बलाढ्य झाला की त्यांनी आमदाराची झोप उडवून टाकलेली आहे. आणि म्हणून मला खात्री आहे त्यांना कितीही पळू द्या, परंतु ते काय म्हणतात की आता हे तिघ आले, हे तीन फेज आहे, तीन फेज, याला आर्थिक नाही आहे. अरे बाबा, आमचे फेजला तू आर्थिक पाहणारा कोण? आम्ही आमचे फेज आहे ना तुझा बल्ब उडवून टाकू, आणि म्हणून त्याची चिंता करण्याची आवश्यकता नाही. आता ते भाऊ मला एक खुलासा करायचा आहे की त्यांनी असं सांगितलं की माझे युतीचे दरवाजे बंद. तुम्ही जे सांगितलं की माझे आमच्या उघड्या आहेत, त्यांनी सांगितलं की मी बंद करून टाकले, मी स्वबळावर लढणार. मागच्या वेळेस सुद्धा हीच परिस्थिती होती. मागच्या वेळेस नगरपालिका अमोल भाऊ आणि भारतीय जनता पार्टीने स्वतंत्र लढली, मी राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढलो, ते शिवसेनेकडून लढले. माझे सात आले, यांचे आठ आले, म्हणजे आठ आणि सात पंधरा, आणि त्यांचे फक्त दहा झाले. माझा नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट दोन नंबरला होता, यांचा तीन नंबरला होता आणि त्यांचा बाराशे मतांनी निवडून आला. यांची माझी बेरीज केली तर माझा कॅन्डिडेट साडेपाच हजार मतांनी निवडून येत होता. जिल्हा परिषद स्वतंत्र लढले, जिल्हा परिषदमध्ये पाच पैकी दोन जागा आपल्या या ठिकाणी निवडून आले, एक मधुभाऊ आले, एक भीम पाटील साहेब आले. पंचायत समितीमध्ये आम्ही नव्हतो, ताई मी आम्ही नव्हतो त्यावेळेस पाच पंचायत समिती सदस्य हे भारतीय जनता पक्षाने त्यावेळेस निवडून आणले. राष्ट्रवादी काँग्रेसने आमच्या गटाकडून तीन निवडून आले, एक काँग्रेसचा आला आणि एक फक्त आमदाराचा आला पंचायत समिती सदस्य. म्हणजे तुम्हाला मागच्या वेळेसच तुमची जागा जवळजवळ दिसली होती, पण तांत्रिक याच्यामुळे ती सापडली नाही. मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर आम्ही गेलो आणि सभापती तुमचा काँग्रेसचा घेऊन आम्ही सभापतीपद आपल्याकडे भाजपकडे घेतलं. फक्त एक पंचायत समिती सदस्य निवडून आला होता. ठीक आहे, शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य तीन आले होते, त्यापैकी दोन आपले या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे होते, आम्ही नव्हतो. परंतु आता मी आहे, ताई आहे आणि आम्ही सगळे एकत्र आलो आहोत. लोक कंटाळले या खोट्या, याला ठेका त्याला ठेका आणि रेती चोर, सट्ट्या पत्ता हे जे काही चालला हा धुमाकूळ शहरामध्ये मतदारसंघामध्ये हा नेस्त नाबूद करायचा असेल तर आता आपल्याला योग्य असा निर्णय या ठिकाणी घ्यावा लागेल. कोणते कार्यकर्ते आहेत? मला म्हटले काल परवा काहीतरी मीडियामध्ये यांच्याबद्दल आरोप केले की अमोल भाऊंनी दोन वेळा त्यांनी अपक्ष उमेदवारी केली, भारतीय जनता पक्षाने त्यांना रसद पुरवली, अरे मग त्यांनी पुरवली, तुला काय कळतंय? तुला दुखण्याचं काही कारण नाही. मला म्हणतात की दिलीप भाऊंचं आता काय राहिलंय, फक्त त्यांचे कर्मचारी, कर्मचारी माणसंच आहेत. तुमचे कोणते कार्यकर्ते आहेत? तुम्ही स्वतः गद्दारी केली, स्वतः काय केलं हे सगळ्या जनतेने पाहिलेलं आहे. ठीक आहे, विभाजनाचा फायदा आतापर्यंत होत गेला, पण आता विभाजन होणार नाही. एक जुतीने एकत्रितरित्या वैशालीताई, मी, अमोल भाऊ खांद्याला खांदा लावून उमेदवार कोणी असो, आमचं फक्त चिन्ह हे कमळ राहील आणि कमळाच्या चिन्हावर या मतदारसंघामध्ये परिवर्तनाला आजपासून सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या कालखंडामध्ये कोणतीही निवडणूक असेल ही कमळच जिंकेल याची ग्वाही या निमित्तानं भाऊ आपल्याला देतो. तर म्हणजे आपण आज धावत्या याच्यामध्ये वेळ दिला त्याबद्दल आपले देखील आभार मानतो आणि माझे बोलणं थांबवतो. जय हिंद, जय भारत.
आजच्या या मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी इथे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नामदार गिरीश भाऊ, आमदार सर्व मंगेशदादांचं नाव घ्यावं लागेल दादा, बाकी नाही घेतलं तरी चालतंय. मंगेश दादा, ताई, दिलीप भाऊ, सन्मान्य व्यासपीठ तीन तासापासून आमच्या सर्वांची व्यासपीठाची वाट बघत असलेल्या सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या आणि पाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. खरं तर भाऊंना आठवतं की नाही मला माहीत नाही, भाऊ दोन हजार एकवीस साली माझ्या वाढदिवसाला म्हणजे पंधरा नोव्हेंबरला दिवाळीचाच काळ होता, त्यावेळेस तुम्ही पाचोऱ्याच्या एक म्हणजे मी जेव्हा अटल भारतीय जनता पार्टी कार्यालय केलं होतं आणि तेव्हा त्याच्या उद्घाटनाला भाऊ आलेले होते. आणि मी जेव्हा कार्यालय सुरू केलं होतं त्याच्या माझ्या अगोदर मधुभाऊ असेल आणि त्यांच्या सिनियर सारखे भरपूर लोक होते आणि भारतीय जनता पार्टी टिकवून ठेवण्याचं काम त्यांनी प्रयत्नपणे केलेलं होतं. पण भारतीय जनता पार्टीचं एकही कार्यालय त्यावेळेस नव्हतं. सर्वप्रथम मी एक केलं, त्यानंतर दिलीप भाऊंचा प्रवेश झाला तेव्हा दिलीप भाऊंचं दुसरं कार्यालय झालं. आता ताई आल्यात, मध्यवर्ती ठिकाणी एक कार्यालय झालं. आणि खरंच ताई त्यांच्या भाषणामध्ये बोलल्यात की कार्यालय असेल, मध्यवर्ती ठिकाणी असेल तर सर्व ठिकाणी पदाधिकारी असतील, इथले सगळे नागरिक नागरिक असतील तर त्यांचं काम सोडवण्याचं काम या निमित्ताने होत असतं. आणि ताई त्यांच्या भाषणात बोलताना मंगेशदादांचं कार्यालयाबद्दल कौतुक केलं. खरंच मंगेशदादांचं कार्यालय कॉर्पोरेट सारखं आहे आणि ताई विसरून गेल्यात भाऊंच्या बद्दल बोलताना, पण भाऊ दिलीप भाऊ चालतं बोलतं कार्यालय म्हणजे मंगेश दादा तिथून काम करतात, तर भाऊंनी आता इथे बसलं असलं एका लगेच पटकन सही करून दिली आणि काम करून दिलं. असं चालतं बोलतं कार्यालय दिलीप गिरीश भाऊंचं. अशा पद्धतीमध्ये दोघंही नेत्यांचे कार्यालय चांगले आणि दोघांचा आदर्श ठेवून आम्ही तिघा लोक इथे काम करत आहोत. पुढचा भाऊ भाषणात बोलले, आता विषय राजकारणाचा आहे, इलेक्शन जवळ आले त्याच्यामुळे विषय काहीच नाही. भाऊ कोण म्हणतं की आपल्याकडे उमेदवार नाहीये? खाली येताना गिरीश भाऊंनी सगळ्यात फेटा कोणाच्या डोक्यावर डोक्यावर ठेवला, म्हणजे हे सांगायची गरज नाही, एक सांकेतिक आहे की तुमच्या डोक्यावर टोपी ठेवून दिलेली आहे आणि तुम्ही आमचे उमेदवार फायनल झालेले आहेत, याच्यावर आता काही गमत कोणाचं राहिलेलं नाही. आणि पूर्ण ताकदीने ताईनेही सांगितलं की आमच्या तिघांमध्ये कुठले मतभेद नाही, कुठला गोंधळ नाही आणि आम्ही तिघंही एका पद्धतीत एका ताकदीने इथे उभा राहिलेलो आहे. भाऊ मला म्हणाले तू उत्तर देच. पहिलं दोन हजार एकोणीस साली इलेक्शन झाले, भाऊ इथे आहेत आणि ज्यावेळेस भाऊ त्या कार्यालयाचं उद्घाटन करायला आलेले होते, नाम मात्र पंधराशे एकोणनव्वद मतांनी म्हणजे आठशे हजार मतांचा फरक माझा आणि आमदार साहेबांमध्ये राहिला आणि त्यावेळेस मी पडलो. मी त्यावेळेस अपक्ष इलेक्शन लढलेलो होतो. त्यावेळेस जुम्मे जुम्मे मी बीजेपीमध्ये प्रवेश केलेला होता. मी इलेक्शन लढणार हे काळ्या दगडावरची रेग होती, काहीच विषय नव्हता. भाऊ जो माणूस आठशे हजार मतांनी पडतो तो लढू थांबू शकतो का? कधीच थांबू शकत नाही. आणि जर कधी भारतीय जनता पार्टी युतीने त्यांना जर कधी त्यांनी आपलं काम प्रामाणिकपणे काम जर केलं नसतं तर आजही हे आमदार यांना आमदारपद मिळालं नसतं. इथे बसलेले सगळे प्रामाणिक लोक, मला माहिती आहे, मी प्रामाणिकपणे सांगतो भाऊ, इथे बसलेल्या सगळ्या लोकांनी आमदारांचं युती धर्म म्हणून काम केलं. गिरीश भाऊ त्यांच्याकरता सभेला आलेले होते, गिरीश भाऊ त्यांचा फॉर्म भरायला आले होते, मंगेश दादा तिथे होते. म्हणजे ही सगळी लोक तुमच्याबरोबर होती आणि तुम्ही मला म्हणायचं आणि आम्हाला म्हणायचं किंवा अमोल शिंदेला रसद पुरवली, रसद पुरवली. खरं तर रसद कोणाला पुरवली हे तुम्ही तुमच्या आत्मसं हे करा. सगळ्यात जास्त रसद जर कोणाला पुरवली असेल तर तुम्हाला पुरवलं. संघ परिवाराने प्रामाणिकपणे त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं. जर संघ परिवार सुद्धा त्यांच्या पाठीमागे उभा राहिला नसता तर आज वीस पंचवीस हजाराचा फरक पडला असता आणि ते पडले असते. पण आता हा आज काळ तो वेळ हा नाहीये. योग्य वेळेस जेव्हा आपले राजकीय दुरावा होईल तेव्हा मी संपूर्णपणे याचं विश्लेषण करेन. पण मित्रो, मी पुन्हा एकदा सांगतो की सगळ्या कार्यकर्त्यांनी ताकदीने एकमेकांना उभं राहा. ही आपली अस्तित्वाची लढाई आहे, ही आपल्याला जिंकल्याशिवाय राहायची नाही. येणारं इलेक्शन हे पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आहे. पहिले तुमचं नगरपालिका होईल आणि त्याच्यानंतर दहा दिवसामध्येच जिल्हा परिषदचे इलेक्शन होणार आहे. आणि मी बोलतो, आम्ही सगळ्यांनी तिघांनी एक निष्ठेने आम्ही तुमच्या बरोबर उभं राहणार आहे. आम्हाला माहिती आहे आता नेत्यांचं इलेक्शन नाही, हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे. आणि साम दाम दंड भेद या पद्धतीमध्ये आम्ही तिघही असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पाठीमागे उभा राहू. त्या निमित्ताने मी थांबतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास करून उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते अखिलेश भाऊ, आदरणीय दिलीप भाऊ, वैशाली अमोल दादा, मधुभाऊ, सर्वच उपस्थित मान्यवर. खरं तर आपल्याला सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज शिवतीर्थावर आपण कार्याच्या उद्घाटनाप्रसंगी एक संकल्प करूया की दीड महिन्यानंतर पुन्हा एकदा आपण गुलालाचा विजयरथ घेऊनच टाकूया. भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं यासाठी आपण आज संकल्प देखील करूया. खरं तर मुळात राजकारणात आक्रस्ताळपणा किंवा कुठल्याही प्रकारचा अहंकारपणा नसला पाहिजे. मुळात या गिरीश भाऊंच्या आणि पक्षांच्या आमच्या सगळ्यांच्या सूचना अशाच होत्या की आपल्याला सगळ्या ठिकाणी महायुतीमध्ये लढायचंय. आणि मी आवर्जून किशोर आप्पांना फोन केला, मी गुलाब भाऊंना फोन केला की भाऊ आपल्याला काय करायचंय. भाऊंनी गुलाब भाऊंनी सांगितलं की आपण बसू. आणि किशोर आप्पा विधानसभेतले माझे जरी सहकारी असले, मी त्यांना मागच्याही निवडणुकीला अतिशय ते काही म्हणू देत, त्यांनी सांगावं की तुम्हाला मदत केली नाही का, त्याच्या मागच्याही निवडणुकीला मदत केली. आणि जर गिरीश भाऊंवर आरोप केले असतील तर गिरीश भाऊंनी जर मला एखादी लक्ष्मण रेषा ओलांड लक्ष्मण रेषा जर कधी आखून दिली त्याच्या पलीकडे मी कधीही जात नाही. गिरीश भाऊंच्या परवानगीनेच मी किशोर आप्पांना मदत केली होती, हे देखील वस्तुस्थिती आहे. आज ते म्हणतात की त्यांनी स्वतःची घोषणा केल्यामुळे शेवटी पक्षीय राजकारणात सगळ्यांना त्याचा त्याचा अस्तित्व टिकवणं अधिकार आहे आणि आपण आता वेगळी लढाईची भूमिका त्यांनी भूमिका घेतल्यामुळे ती आपल्याला भूमिका घ्यावी लागली. मधल्या काळात ते सहज म्हटले, ते म्हटले की आता युती आहे, तरी मी तरी निरोप पाठवला की मागचा दरवाजा बंद आहे का पुढचा आहे का बाजूचा आहे, तरी निरोप आला की दोघं दरवाजे बंद आहेत. आता जर सर्वच दरवाजे बंद आहे, भारतीय जनता पार्टी अगदी असा पक्ष आहे, या पक्षाने जर नेतृत्वाने जर ठरवलं तर हा पक्ष कार्यकर्त्यांचा संघटनेतनं तयार झालेला पक्ष हा कोणालाही ताकद देऊन त्या पदापर्यंत नेण्यासाठी तयार असतो. त्याचं उदाहरण तुम्हाला मी स्वतःच आहे. मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला गिरीश भाऊंनी मला तिकीट दिलं. अगदी अशी परिस्थिती होती की सगळी संभ्रम अवस्था होती आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार केलं. खरं तर दिलीप भाऊ तुमच्या नावातच वाघ आहे, पण तुमचा प्रॉब्लेम असा झाला तुम्ही दरकाड्या पूर्ण सोडून दिलं, त्याच्यामुळे वाघाचं अस्तित्व हरवल्यामुळे म्हणजे जंगलामध्ये काही लोक असं हे करायला लागले. पण असं आहे की वाघ कितना भी बूढ़ा हो जाए, आखिर वाघ होता है. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही आपण समन्वयाने आणि ताकदीने जर आपण लढलो तर ह्या नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद यात काही सांगण्याचं कारण नाही. खरं तर मी आपण कधी उत्तर देणं ते टाळत असतो. ते म्हटले की हे तीन फेज आहे, परंतु त्यांचं मेन सबस्टेशन हे गिरीश भाऊंकडे असल्यामुळे तिथून किती पॉवर सप्लाय होईल त्याच्यावर आता कसे कसे लाईट लागतील राजकीय त्याच्यावर आता हे सगळं.
ते बरं झालं आता. सुभाष खुश झाला भाऊ.
आणि गिरीश भाऊंकडे डायरेक्ट पंचवीस हजार केवीचा सप्लाय त्यांनी सबस्टेशन मध्ये टाकून घेतल्यामुळे ते कोणाला किती सप्लाय कसा देतील, एखाद्याचा लाईट उडवायचा का त्याला अंधारात ठेवायचा, आता हे त्यांनी ठरवायचं आहे. पण आपण सगळेजण, मी तुम्हाला सांगतो की तुम्ही काही काळजी करू नका. आपण ताकदीने, हुशारीने, चाणक्यपणे राजकारणात अति अति आत्मविश्वासात न जाता समन्वयाची भूमिका लढू. आज शिवतीर्थाच्या माध्यमातून ताई तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की हे कार्य कार्यालय येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांसाठी हक्काचं एक व्यासपीठ तयार होईल, अनेक गोरगरीब लोकांच्या अडचणी या माध्यमातून सुटतील अशा आपल्याकडून विश्वास व्यक्त करत असताना आपण सर्व कार्यकर्त्यांनी अगदी कुठलाही संभ्रम, बऱ्याचदा मला दोन तीन जणांनी म्हटलं मग कसं होईल कसं, तुम्ही कुठलीच काळजी करू नका, तुम्ही अमोल दादा कसं करेल, ताईचं कसं होईल, मग पुढे कसं होईल, मग दिलीप भाऊ काय करतील, मग मधुभाऊ किशोरआप्पांचे मित्र आहेत का कोण कसे आहेत. तुम्हाला सांगतो सगळ्यात जास्त मोठा झटका कोणाला मिळाला? भाऊंना मिळाला. नंतर मैत्री, तुम्ही म्हटले की या कार्यालयातनं काही लोक दुसऱ्या ठिकाणून चालले, पण त्या कार्यालयाचं मधल्या लांगीतनं तुमच्याकडनं पाणी जात होतं. पण आता सगळे बारे बिरे आपण सगळे बदलून टाकू. तुम्ही गिरीश भाऊ आपण सगळेजण, तुम्हाला सांगतो की तुम्ही जर आपण नेतृत्वाला हाच विश्वास द्यायचा आहे, भाऊ तुम्हाला फार अतिशयोक्ती सांगत नाही, जर या सगळ्यांनी जर मनावर घेतलं तर इथं भारतीय जनता पार्टीचं मधल्या काळात युती नव्हती, फक्त विधानसभेला लोकसभेचंच गणित एक सोडलं तर आपण कोणी काही आता बघा राजकारणात आरोप नाही केले तर राजकारणात त्याला होईल का? राजकारणातला जिवंतपणाच संपून जाईल. कोणाला काय बोलायचं कोणाला काय करायचं करू द्या, तुम्ही फक्त तुमच्या कामाला लागा.
दिलीप भाऊंच्या संदर्भात खरं तर पाचोऱ्यावाल्यांचा एक हुशारी आहे. गिरीश भाऊ म्हटलं की तिकीट तिकिटाचा निर्णय कसा झाला, भाऊ त्यांनी पक्षाचं वरतून एक सूचना दिल्या, त्यांनी ह्या तिघांनी एक काय केलं, वरतून असा सूचना दिल्या होत्या की तुम्ही सगळे स्थानिक निर्णय स्थानिक स्तरावर घ्या, जर तुमच्या स्थानिक जर वाद नाही मिटले तर तुम्ही जिल्हा स्तरावर या, जिल्हा स्तरावर नाही मिटलं तर विभाग स्तरावर, प्रदेश स्तरावर या, आणि जर तिथं पण मिटत नसतील तर मग प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री म्हणून आम्ही लक्ष घालू. या तिघांनी पाहिलं की आपल्या तिघांच्या भानगडीत प्रदेशावर जायची, वरती जिल्ह्यावर जायची गरज नको, आपण आजच हातात हात घेऊन काम करू. एक चाणाक्ष राजकारणाचं हे उदाहरण असतं. आणि मला असं वाटतं तुमचा समन्वयाने काय निर्णय होईल, गिरीश भाऊ जो निर्णय सांगतील, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की माझं काम तुम्ही काही लोक म्हटले की मंगेश दादा लक्ष घालणार आहे, माझ्याकडे गिरीश भाऊंनी जो निरोप पाठवला, भाऊ तुम्ही जर सांगितलं की तुला हे करायचं आहे, मी इथं आम्ही सगळेजण, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, पण पक्षासाठी सगळ्या सहकाऱ्यांसाठी पूर्ण वेळ रात्रीचा दिवस करू, पूर्ण वेळ माझ्या मतदारसंघात कोणी म्हटलं की ते कोणी लक्ष घालणार आहे त्यांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांनाही त्यांचा अधिकार आहे पक्ष वाढवायचा, त्या तिथेही मला गरज आहे. माझ्याकडे खरं तर माझे विरोधक होते ते आज दुर्दैवाने नाही आहेत, पण विरोधकांचं कौतुक करणारा मी एक नेता आहे, तिथं कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे. अनेकदा मी सांगायचो की माझे विरोधक खानदानी आहेत, माझे विरोधक खानदानी आहेत, आणि जर तिथं जर यांच्या माध्यमातून कोणी येत असतील तर त्यांनाही आपल्या शुभेच्छा असतील. राजकारणात इतका छोटा विचार करून कधीही काम करायचं काम आम्ही करत नसतो, पण भारतीय जनता आता पुन्हा गिरीश भाऊ तुम्हाला सगळ्यांकडनं एक शब्द द्यायचा का, भाऊ पुन्हा येतील तेव्हा विजयाचा गुलाल इथं तुम्ही आणाल, आपण आणायचा. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद. शिवतीर्थ या आपल्या.
शिवाजी महाराज की वंदे. मंचावर उपस्थित दादा, सगळे मान्यवर, वेळ खूप कमी आहे. तीन वाजता माझ्याकडे दोन गावांना छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन त्या ठिकाणी आहे, त्यामुळे खूप लोक वाट बघतायत. तिथून मिरज पळासखेड्याला एक मोठा कार्यक्रम आहे, तिथून जळगावला मिटिंग आहे, धरणगावला जायचं आहे. आता तुम्ही सगळ्या चार तासात कसं कसं बनवता, त्यामुळे नाव कोणाची घेत नाही, माफी मागतो आपली सगळ्यांची. उपस्थित सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, आज भारतीय जनता पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे आणि आजपासून आपल्याला सगळ्यांना म्हणजे अतिशय मध्यवर्ती ठिकाणी, आणि पूर्वी या कार्यालयामध्ये मी येऊन गेलेलो आहे, मी यापूर्वी या कार्यालयात येऊन गेलेलो आहे, पण त्यावेळेला नेते वेगळे होते, आता वेगळे आहेत तुमच्या गावातले, हा थोडा बदल झालेला आहे. पण आज मला आनंद होतोय की आपण त्रिमूर्ती, ताई पण आहे, भाऊ पण आहे, अमोल पण आहे. राजकारण कसं बदलत असतं ना, कधी वाटलं होतं का आपल्याला सगळे तिघ जण एका व्यासपीठावर बसतील म्हणून आणि आम्ही मध्ये बसू म्हणून? पण आज राजकारणामध्ये काही होऊ शकतं. तुम्ही बघितलं असेल सोलापूरला किती भानगडी चाललेल्या आहेत, कोण कुठे येत आहे, कोण कुठे जात आहे. पण मला वाटतं की आता लोकांचा विचार पक्का आहे, निर्णय पक्का आहे की आता मुख्य प्रवाहामध्ये जायचं. आज देशामध्ये केंद्रस्थानी आपल्या मोदीजी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जी घोडदौड चाललेली आहे, ज्या विकासाच्या दिशेने हा देश चाललेला आहे, हे राज्य चाललेलं आहे, आणि त्यामुळे प्रत्येकाला वाटतं, अगदी जे माजी आमदार आहेत, आमदार सगळ्यांना वाटतंय की आता आपण भाजपमध्येच गेलं पाहिजे, एका मुख्य प्रवाहामध्येच गेलं पाहिजे. कशाला प्रवाहाच्या विरोधात पोहायचं, उपयोग काहीच होत नाही. आणि म्हणून आता सगळ्यांचा ओढा भाजपकडे या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण दररोज बघता टीव्हीवर सगळे अनेक वर्ष काँग्रेसमध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलेले नेते आहेत, ते आता भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत आणि निश्चित त्याचा फायदा आहे आपल्या भागाला आहे, आपल्या विभागाला आहे, आपल्या तालुक्याला आहे, मतदारसंघात आहे, निश्चित होणार आहे. आपण बघितलं असेल आहेत ते आमदार झाले, किती काय चाळीसगावचा झाला. आज चाळीसगावकडे जाऊन बघा, यावेळेला मग किती हजार मतं नेले तुम्ही? शहाऐंशी हजार मतं नेलं. मी पुढच्या वेळेला तुम्हाला सांगेल सव्वा लाखाच्या वर मंगेशदादा त्या ठिकाणी निवडून येतील. अजूनही रेकॉर्ड तुटेल, अजूनही रेकॉर्ड तुटू शकतो सव्वा लाखाचं. इतकी लोकप्रियता त्यांची त्या ठिकाणी, इतकी कामाचा आवाक आहे, कामाची पद्धत त्यांची त्या ठिकाणी आहे. कार्यालयाचं पण कौतुक केलं जाईल त्यांच्या. खरंच म्हणजे काही काही गोष्टी मी पण त्याच्याकडून शिकायला लागलो आता. मला चाळीस वर्ष झाले, एकोणीसशे नव्वद साली मी जामनेरचा सगळ्यात मोठा ग्रामपंचायत सरपंच झालो. ब्याण्णवला माझी बायको झेडपी सदस्य झाली, ती पण सहा सात वेळा निवडून आलेली आहे. तीन वेळा झेडपी, तीन वेळा नगराध्यक्ष आहे. मी सुद्धा सात वेळा आमदार झालो, एक वेळा सरपंच झालो, म्हणजे आठ वेळा मी निवडून आलो सतत. पण माझ्यापेक्षा हुशार मंगेशदादा निघाला. अतिशय सुंदर असं कार्यालय, सुंदर असं काम, सगळी कॉम्प्युटर सिस्टीम त्यांनी त्या ठिकाणी उभी केलेली आहे. आणि मला अभिमान वाटतो की आपण एक तयार केलेला कार्यकर्ता. खरं म्हणजे मंगेशदादा मुंबईत होता, तिकडे तिकडे काय होतं पाचोऱ्यामध्ये, चाळीसगावमध्ये काही नव्हतं. पण आम्ही भेटलो, माझ्याकडे रोज यायचा, लोक त्याला रामेश्वर समजायचे आणि रामेश्वरला मंगेशदादा समजायचे. त्यामुळे मंगेशदादालाच कामं सांगायला लागलं, हो हो ते दवाखान्याचं पाहून घेणं. आता पण अनेक वेळेला आम्ही सोबत असलो की हा रामेश्वर भाऊ तब्येत नाही उठून घेतली, रामेश्वर जरा तब्येतीने दष्टपुष्ट आहे, तर यांनाच रामेश्वर समजतात, रामेश्वरला मंगेशदादा समजतात. आणि असं करत करत प्रवास सुरू झाला. आणि मग तिकीट दिलं मी चाळीसगावला. खरं म्हणजे ते एक मोठं डेअरिंगच होतं. त्यावेळी म्हटलं गेलं की हा मुंबईला असतो, मुंबईला व्यवसाय करतो, असं करतो, इकडे कसा काय आला. पण मी ठरवलं मंगेशदादाला आमदार करायचं. मंगेशदादा आमदार झाला. त्यावेळेला जेमतेम चार साडेचार हजार मतांनी निवडून आला पहिल्यांदा. राजूदादाच होते मला वाटतं ना, राजूदादा देशमुख होते. आणि नंतर दुसऱ्यांदा मग ते महाबली माझे खासदार आमदार आपले, त्यांना वाटलं आता मी जोरातच येईल, पण त्यांना माहित नव्हतं कमळ काढलं की कशी हवा फस होते म्हणून. काय राहिलं कुठे, काय राहिलं? खासदारकीला उभे राहिले, चार लाख मतांनी पडले, ते उभे ते उभे नाही राहिले तर दुसऱ्याच केलं पुढे पारोळ्याला उभं, चार लाख मतांनी पडले. आता कुठे करायला फक्त भाषण करायचे, काहीतरी शिवीगाळ करायची, अर्वाचे बोलायचं. अरे त्यांना म्हटलं बाबा एखाद्या पंचायत समितीच निवडून दाखव, झेडपीला येऊन दाखव, नाही तर गावातली ग्रामपंचायत तरी घेऊन दाखव. एकदा पक्षातून माणूस गेला की त्याचं पुण्य संपलं समजा, मी असं सांगेल तुम्हाला भाजपमधून. अरे काय राहिलं तुम्हाला? एकदा खासदार केलं, एकदा आमदार केलं आणि तुम्ही हुशारसाठी वाटतं तोंडसुख घेतायत, त्यांना शिव्या घालतायत, मला वाटतं त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतायत. आता परत ते तुम्हाला कुठे दिसणार नाही, कुठे दिसणार नाही राजकारणाच्या परिमाणावरती, कुठेच सापडणार नाही. पण या ठिकाणी हा पक्ष असा आहे, हा कार्यकर्त्यांची किंमत करणारा पक्ष, कधी कार्यकर्त्यांना सोडत नाही. इतर ठिकाणी काय होतं काय नाही मला माहित नाही, मी काही बोलणार नाही, कारण दोन्ही वेगवेगळ्या पक्षातले नेते आहेत, तेवढे मग आमच्या पक्षात काय असं होतं का असं व्हायला नको दिले भाऊ. पण त्यांनाही खात्री आहे. आणि या तालुक्यामध्ये तर निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका अतिशय महत्वाची, वडगावची आहे, आणि या आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकायच्या आहेत. मागच्या वेळेला आपण भाजप बहुमता ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये गेलो, चौतीस पस्तीस जागा अडुसष्ट पैकी आपण निवडून नगरपालिकेमध्ये आता आपण त्यावेळेला आम्ही सगळे एकत्र होतो, आमदारकीला आम्ही एकत्र होतो. आता आम्ही काय केलं काय नाही काय केलं त्यांना माहिती नाही, आम्हालाच माहिती आहे, तर मी ते बोलून दाखवणार नाही. पण मला वाटतं आता तुम्ही तिघं एकत्र झालात, आता कोण काय म्हणतं तीन फेज झाले, कोण काय म्हणतं काय नाही, पण तीन फेजचा करंट फार जोरात बसतो, याची तुम्हाला कल्पना आहे, त्याच्या वाटेत जाऊ नये. आणि म्हणून मला असं वाटतं की आता आपल्याला आजपासून कामाला लागावं लागेल. त्यांनी या ठिकाणी सांगितलं की मध्यवर्ती कार्यालय अनेक लोकांना आपल्याला या ठिकाणी कामं त्याची करून देता येतील, अनेक लोकांच्या आपल्याला कामात पडता येईल. आणि शेवटी राजकारण म्हणजे काय असतं, नुसते उभे राहिले निवडून आले असं नाही. आजकाल लोकांच्या सुखदुःखात तुम्हाला एकरूप व्हावं लागतं, त्यांना मदत करावी लागते, त्यांना सहकार्य करावं लागतं. तुम्ही जर नुसते म्हटलं की बसले ना खुर्ची बसले, आता तसं वेळ राहिलेले नाही, आणि द्या मला निवडून, आता अशी परिस्थिती अजिबात राहिलेली नाही. तुम्हाला लोकांमध्ये जावं लागेल, त्यांच्या संपर्कात राहावं लागेल, त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये असेल, सुखात असेल, दुःखात असेल, ते सहभागी व्हावं लागतं. आमच्यासारखे कार्यकर्ते, मी शाळा शिक्षकाचा मुलगा आहे का? काही नाही. माझा समाज किती गुजर समाज तीन हजार आहे पावणे चार लाखापैकी, कुठे काय कोणाचीच सभा नाही, एक रॅली सुद्धा नाही. पावणे दोनशे गावात मी एका गावात सुद्धा गेलो नाही की मला मतदान द्या म्हणून. कार्यकर्ता सांगितलं तुम्हीच लढायचं आणि तुम्ही निवडून आणायचं, मी येणार नाही, मला अख्खा महाराष्ट्र फिरायचं, सरकार आणायचं आहे. आणि मी बाहेरच राहिलो. अगदी शेवटच्या दिवशी आलो, पाचला पाच मिनिट कमी असताना प्रचार बंद व्हायच्या वेळेला माझं हेलिकॉप्टर जांभळीला उतरलं, तर गाडी बसलो आणि फक्त प्रचाराला मी मुक्ताईनगरला गेलो. मुक्ताईनगरची खाट पडवलं वाटलं, मी सांगितलं होतं, कारण ते माझ्याकडे सहा त्यांनी सभा घेतल्या आमच्या माता भाऊंनी, वाटेल तसं तोडसूप माझ्यावर घेतलं. मी म्हटलं तुम्ही तेवढं वर्ष.